नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 2500 क्विंटलची. किमान दर आहे 4250 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4600 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 2371 क्विंटलची. किमान दर आहे 4300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4675 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4575 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली 46 क्विंटलची. किमान दर आहे 4700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4786 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4743 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.